मोंथा चक्रीवादळाचा धुमाकूळ सुरूच आहे. चक्रीवादळ नेमकं कोणत्या दिशेला सरकलंय? महाराष्ट्रात या चक्रीवादळामुळे नेमके काय अलर्ट देण्यात आलेत? कोणते जिल्हे या चक्रीवादळामुळे प्रभावित होणार आहेत? सगळं जाणून घेऊ. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये मराठवाडा, विदर्भ त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात सोसाट्याचे वारे आणि मेघगर्जनेसह पाऊस पडतोय. याचं कारण म्हणजे अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र आणि बंगालच्या उपसागरातील मोंथा नावाचं चक्रीवादळ. अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र भारताच्या किनारपट्टीपासून दूर जात असलं तरी सुद्धा या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव अजून सुद्धा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जाणवत आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रांमुळे जोरदार वारे वाहत आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडतोय. हे कमी दाबाचं क्षेत्र भारतापासून दूर जातंय, त्याचा जोर कमी होतोय, पण दुसरीकडे बंगालच्या उपसागरात सत्तावीस तारखेला मोंथा नावाचं चक्रीवादळ तयार झालं. या चक्रीवादळाचा प्रभाव अठ्ठावीस तारखेला जोरदार होता, पण त्यानंतर अठ्ठावीस तारखेच्या रात्री या चक्रीवादळाचा प्रभाव कमी झाला. पण तरी सुद्धा या चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेशात मोठ्या प्रमाणात जनजीवन विस्कळीत झालं. अठ्ठावीस तारखेला मोंथा चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला धडकलं. आता हे चक्रीवादळ सध्या तेलंगणामध्ये आहे. उत्तर वायव्य दिशेला या चक्रीवादळाचा प्रवास सुरू आहे. हे चक्रीवादळ भारतातील अनेक राज्यांना आता प्रभावित करतंय. आंध्र प्रदेशच्या जवळ हे चक्रीवादळ गेलं, त्यानंतर तेलंगणामध्ये हे चक्रीवादळ गेलं. आता हळूहळू हे चक्रीवादळ उत्तर वायव्य दिशेला प्रवास करतंय, त्यामुळे भारतातील अनेक राज्य या चक्रीवादळामुळे प्रभावित होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मध्य महाराष्ट्र त्याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना या चक्रीवादळामुळे अलर्ट देण्यात आलाय. या चक्रीवादळामुळे अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस, सोसाट्याचे वारे आणि मेघगर्जनेसह मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विंडी ॲपच्या माध्यमातून या चक्रीवादळाचा प्रवास कसा असेल ते पाहूयात. एकोणतीस तारखेला हे चक्रीवादळ तीव्र झालेलं दिसतंय. पुढे पुढे हे चक्रीवादळ जर आपण बघितलं तर याचा जोर कमी झालेला दिसतोय. उत्तर वायव्य दिशेला हे चक्रीवादळ प्रवास करतंय, पण तरी सुद्धा या चक्रीवादळामुळे अजूनही जोरदार वारे, पाऊस पडणार आहे. या चक्रीवादळाने लँडफॉलची प्रोसेस जरी सुरू केली असली तरी सुद्धा या चक्रीवादळामुळे भारतातील अनेक राज्य प्रभावित होणार आहेत. आता या चक्रीवादळामुळे भारतामध्ये काय अलर्ट देण्यात आले ते सुद्धा पाहूयात. तेलंगणामध्ये मोंथा चक्रीवादळामुळे रेड अलर्ट देण्यात आलाय. त्याचबरोबर आंध्र प्रदेश, तेलंगणानंतर विदर्भ, आंध्र प्रदेशामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्याचबरोबर मराठवाड्याच्या भागाला सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मोंथा चक्रीवादळाचा जोर कमी होत असला तरी सुद्धा काही दिवस या चक्रीवादळाचा प्रभाव जाणवणार असल्याचं हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय.
आता महाराष्ट्रामध्ये पावसाचा कहर कशा प्रकारे असणार आहे ते सुद्धा पाहूयात. एकोणतीस तारखेला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. हिंगोली, त्याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीला ऑरेंज अलर्ट आहे. विदर्भातील पूर्व भागामध्ये ऑरेंज अलर्ट असला तरी सुद्धा उत्तर महाराष्ट्र, कोकणाचा किनारपट्टीचा भाग आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा येलो अलर्ट आहे. तीस तारखेचा अंदाज जर बघितला तर उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. एकतीस तारखेला उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे, विदर्भातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे, म्हणजेच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये असेल. एक तारखेनंतर पावसाचा जोर जरी कमी होत असला, एक तारखेला ढगाळ परिस्थिती जरी अनेक भागांमध्ये जाणवत असली तरी सुद्धा पाच तारखेपर्यंत मोंथा या चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्र त्याचबरोबर भारतातील अनेक भागांमध्ये जाणवणार असल्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय. त्याच्यामुळे मोंथा हे चक्रीवादळ सध्या तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागांमध्ये धुमाकूळ घालत असलं तरी महाराष्ट्राचा विचार केला तर पूर्व विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये या चक्रीवादळाचा प्रभाव जाणवणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. या चक्रीवादळाबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचा पाऊस आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.